रात्रीचा राईस उरलेला आहे, याचं करायचं काय? तुम्हाला पण टेन्शन येतं? चला तर मग लहानपणीच्या आठवणी आपण ताज्या करूया. सगळा राईस आहे ना छान आपण असा चुरून घ्यायचा. आता एक चमचा मसाला, पाव चमचा हळद घालायची, चवीनुसार मीठ टाकायचं. हे सगळं एकजीव करून घ्यायचं मस्तपैकी. गॅसवरती एक कढई ठेवायची, मध्ये एक चमचा जिरं घालूया, एक चमचा राई घालूया, कढीपत्ता घालूया, दोन लसणाच्या पाकळ्या टाकूया. पण त्याच्यामध्ये राईस टाकून छान परतून घेऊया. मस्त असं एकजीव करून घ्यायचं आहे सगळा. मस्त अशी वरतून थोडीशी कोथिंबीर घालूया. आणि काय मग मंडळी, तुमच्या पण लहानपणाच्या आठवणी जागा झाल्या ना? हे बघा, अशा प्रकारे आपला हा लहानपणीचा तळलेला भात तयार झालेला आहे. मस्त, तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा.